Rahaupdatenews.
Pickup गाडी उलटल्याने चार ठार, पंचवीस ते तीस जण जखमी. नवसाचा कार्यक्रम आटोपून पातोंडा तालुका चाळीसगाव गावाकडे परत येणाऱ्या ग्रामस्थांची पिकअप व्हॅन गाडी कन्नड घाटाच्या पायथ्याशी उलटल्याने झालेल्या अपघातात चार जण ठार तर जवळपास पंचवीस जण जखमी झाल्याची घटना बुधवारी तारीख दोन एप्रिल रोजी रात्री आठच्या सुमारास घडली. पातोंडा तालुका चाळीसगाव येथील नाना दामू माळी यांच्या नातीचा नवसाचा कार्यक्रम श्रीरामपूर भागात होता. त्यासाठी नातेवाईक व गावातील जवळपास तीस जण पिकअप व्हॅनने क्रमांक एम एच एकोणवीस बी एम एकोणचाळीस सत्तेचाळीसने गेले होते. नवसाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर पातोंडा गावाकडे सर्वजण परत येण्यासाठी निघाले. कन्नड घाट उतरत असताना शेवटच्या वळणावर दस्तुरी फाट्याजवळ चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने पिकअप व्हॅन अचानक उलटली. यात चार जणांचा मृत्यू झाला तर गाडीतील इतर सर्वजण जखमी झाले. अपघात घडल्याचे लक्षात येताच रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांनी जखमींना रस्त्यावर आणले. महामार्ग पोलिसांनी तात्काळ मदत कार्य केलं. काही वेळातच रुग्णवाहिका आल्यानंतर त्यातून जखमींना ग्रामीण रुग्णालयासह शहरातील Deore hospital, Matoshri hospital, Swaraj hospital, विविध खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मयतांमध्ये ज्यांच्याकडे नवसाचा कार्यक्रम होता ते नाना दामू माळी, सावित्रीबाई मधुकर माळी, राहुल लक्ष्मण महाजन गुढे, आणखीन एक जण दगावला आहे. त्याची उशिरापर्यंत ओळख पटलेली नव्हती. जखमी झालेल्यांमध्ये बहुतांश पातोंडा गावातील ग्रामस्थांसह महिलांचा समावेश आहे. याशिवाय पोहरे व गुढे येथील काही जण असल्याचे समजते. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.